एक नव्या सेवेचे साकार झाले आपल्या आशीर्वादाने. तोरण या वास्तूवर चढावे आपल्या सर्वांच्या साक्षीने. रंगत या कार्याची वाढावी तुमच्या आनंददायी सहवासाने. अनमोल पेट्रोलियम आपल्या सेवीस सदैव तत्पर. अनमोल पेट्रोलियम या पेट्रोल पंपाचा उद्घाटन समारंभ श्री श्री पीर पारसनाथ बाबा गोरक्षनाथ मठ, बत्तीस शिराळा, श्री श्री सिद्धनाथ बन महाराज, सिद्धनाथ मंदिर खरसुंडी यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न होत आहे. तरी आपण अगत्याने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. श्री सुखदेव शेठ बाबा कदम, गोमेवाडी, संस्थापक अनमोल उद्योग समूह, करगणी, खरसुंडी, कर्नाल, हरियाणा. श्री शहाजी बाबा कदम, श्री अनिल बाबा कदम, श्री अमोल सुखदेव कदम, चिरंजीव सुखदेव कदम, समस्त कदम व मित्र परिवार. कार्यस्थळ अनमोल पेट्रोलियम, भिवघाट रोड, मुक्काम पोस्ट खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. संपर्क अठ्ठ्याण्णव शहाण्णव वीस अकरा एकोणसाठ, सत्तर सत्तावन्न त्रेसष्ट एकेचाळीस सोळा. अनमोल पेट्रोलियम आपल्या सेवीस सदैव तत्पर. भाजपचे नेते विधान परिषद आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या विरोधात केलेल्या टीकेमुळे राष्ट्रवादी वतीने महाराष्ट्रभर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात गलित पद्धतीने निषेध व्यक्त होत आहे. त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी गोपीचंद पडळकर प्रेमीच्या वतीने खरसुंडी येथे त्यांच्या स्मरणार्थ दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी एकच छंद गोपीचंद पडळकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी भाजप ओबीसी मोर्चेचे सरचिटणीस विलास काळबागे, सरपंच धोंडीराम इंगोले, विकास सोसायटीचे सदस्य एकनाथ भोसले, तानाजी क्षीरसागर, स्वप्नील जाधव, जगन साळुंगे जगन साळुंके, नवनाथ खटरे, संजय कोळेकर, विलास जानकर, दिलीप जानकर, वैभव पुजारी, तानाजी पुजारी, पोपट चव्हाण, रवींद्र पुजारी, जगन साळुंके इत्यादी उपस्थित होते.
एकच छान गोपीचंद गोपीचंद पडळकरांचा विजय असो. गोपीचंद पडळकरांचा विजय असो. एकच छान गोपीचंद, एकच छान गोपीचंद. हम तुम्हारे साथ हैं. गोपीचंद पडळकर साहब, तुम आगे बढ़ो.
काय चडीवर उभा केलं?
एकच छान गोपीचंद.
बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, सर्व सुविधा विनाशुल्क. उपलब्ध सुविधा: बचत खाते का बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस, बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनाशुल्क. बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र, आटपाडी, जिल्हा सांगली. आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. भारतीय जीवन बीमा निगम, Life Insurance Corporation of India विमा सेवा केंद्र, L I C service centre. L I C च्या सर्व पॉलिसी बद्दल माहितीसाठी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे, विमा सल्लागार, M R D M R D T U S A. चिरंजीव धनराज आनंदा लोखंडे, विमा सल्लागार. मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर सदोतीस दहा सदोतीस. विमा सेवा केंद्र.
Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच गिफ्ट आर्टिकल सर्व काही एकाच छताखाली. Morya Steel and Furniture, proprietor Amol Misal. Mobile number शहाऐंशी डबल शून्य त्रेपन्न साठ सत्तावन्न, ऐंशी ऐंशी सत्याहत्तर पंचेचाळीस बावन्न. Morya Steel and Furniture, Morya Steel and Furniture, Miraj, Pandharpur Road, Sangola.